गेल्या आठवड्यातील घसरणीनंतर आज भारतीय शेअर बाजार सावरला. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स 555 अंकांनी आणि निफ्टी 198 अंकांनी वाढला. जीडीपीचे दमदार आकडे, जीएसटीमधील सुधारणा आणि जागतिक घडामोडींमुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला. त्यामुळं आज मिडकॅप आणि स्मॉल कॅपमध्ये चांगली वाढ झाली. गेले 8 दिवस भारतीय शेअर बाजारात घसरण होतीये. अमेरिकेच्या टेरिफचा परिणाम म्हणून सेन्सेक्स घसरत गेला, पण जीडीपी वाढीचे आकडे, जीएसटीमधील संभाव्य बदल आणि भारत चीनमधील राजनैतिक चर्चा यामुळं आज भारतीय शेअर बाजारात तेजी आली आहे. आज सेन्सेक्स 555 अंकांनी वाढून 80,364वर गेला, तर निफ्टी 198 अंकांनी वाढून 24,625वर बंद झाला. बँक निफ्टीमध्ये 346 अंकांची वाढ होऊन 54,002वर गेला. त्यामुळं गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास दुणावला आहे. विशेष म्हणजे आज मिड आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये चांगली खरेदी झाली. आज दिवसभरात सर्वाधिक तेजी ऑटोमोबाईल आणि IT क्षेत्रात दिसून आली. Mahindra and Mahindra, Tata Motors, Eternal, Asian Paints, Trent या कंपन्यांचे शेअर्स सर्वाधिक वाढले, तर ITC, Sun Pharma, Reliance Industries, Hindustan Unilever हे शेअर्स घसरले. पण आजच्या वाढीमुळं शेअर बाजारातील उत्साहात भर पडली.